नमस्कार मित्रांनो, मी सागर आणि तुम्ही पाहताय करिअर कट्टा. तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेसाठी 90 दिवसाचं जे काही प्रमाणपत्र लागतं, म्हणजे 90 दिवस तुम्ही एखाद्या कॉन्ट्रॅक्टरकडे किंवा ठेकेदाराकडे किंवा ग्रामपंचायतीमधून ग्रामसेवकाकडून ते जे प्रमाणपत्र घ्यायचं आहे ते प्रमाणपत्र कसं घ्यायचं, तुम्हाला ग्रामसेवक जर सही देत नसेल त्या प्रमाणपत्रावरती तर काय करायचं हा बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे. तर तो प्रश्नाचं जे काही उत्तर आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला ग्रामसेवक जर सही देत नसेल तर ती सही कोणाकडून घ्यायची, जर ठेकेदाराकडून घ्यायची का गव्हर्नमेंट इंजिनियर जो आहे त्याच्याकडून घ्यायची, जर त्यांच्याकडून घ्यायची झाले तर तो फॉर्म कसा भरायचा याची सविस्तर सोप्या भाषेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि ऑनलाईन जर फॉर्म तुम्ही भरला नसेल तर हा ऑनलाईन फॉर्म नक्की भरा बांधकाम कामगारचा, त्याचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देईन, तो व्हिडिओही जाऊन बघा. आणि आता बघूया आपण प्रमाणपत्र 90 दिवसाचं, त्यामध्ये जी माहिती आहे ती अचूक माहिती कशी भरायची. तर वेळ न लावता आपण चला बघूया लवकरात लवकर ती माहिती कशी भरायची.
मित्रांनो बघा, बांधकाम कामगारचं हे जे काही प्रमाणपत्र आहे याची डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला याची PDF देतो, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता किंवा टेलिग्राम ग्रुपवरून घ्या. बघा, तुम्हाला डिस्क्रिप्शनवरती दिसत असेल बांधकाम कंत्राटदाराचे, ठेकेदाराचे, विकास कामाचे बांधकाम कामगार हे जे काही प्रमाणपत्र आहे तुम्हाला याची PDF काढायची आहे. आणि हे ठेकेदाराकडून तुम्हाला तुमचा ग्रामसेवक जर याच्यावरती सही शिक्का देत नसेल तर तुमचा जो काही ठेकेदार आहे तो तुमचा जो काही बांधकाम कामगाराचा कंत्राटदार आहे त्यांच्याकडे त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर वगैरे असतो, तुम्ही त्यांच्याकडून सुद्धा हे प्रमाणपत्र काढून घेऊ शकता. याची PDF का देतो, तुम्ही प्रिंट काढा आणि त्यांच्याकडून याची माहिती जी कशी भरायची आहे ती माहिती भरून याच्यावरती सही शिक्का तुम्ही घ्यायचा आहे आणि ती तुम्ही फॉर्म फिलअप करायचा आहे. आता तो फॉर्म कसा भरायचा बघा, पहिल्यांदा बघा तुम्हाला इथे विचारलेला आहे जावक क्रमांक. हा जो जावक क्रमांक आहे हा जावक क्रमांक बांधकाम कामगारचा जो काही तुमचा कंत्राटदार आहे तो इथं तुम्हाला टाकून देणार आहे. तो तिथं माहिती टाकतो, त्याचा जे काही जावक क्रमांक म्हणजे आतापर्यंत त्यांनी किती अर्ज दिले 2024 मध्ये बांधकाम कामगारांना त्याची इथं नोंद असते, ते त्यांनी टाकून देतात. त्यानंतर तुम्हाला विचारलं आहे जावक दिनांक, हा अर्ज तुम्हाला कोणत्या तारखेला त्या कंत्राटदाराने दिलेला आहे त्याची तारीख इथं नमूद केलेली असते, ती तारीख इथं तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर बघा तुमचा फोटो जो काही आयडेंटिसाइज फोटो आहे तो तुम्हाला इथं फोटो चिटकवून घ्यायचा तुमचा आहे असा. आणि मित्रांनो हा फॉर्म सॅम्पलसाठी मी भरलेला आहे, मी भरला आहे असं तुम्ही भरून घेऊ नका, मी फक्त कसं भरायचं हे सांगतोय. हा सॅम्पलसाठी भरला आहे, यातली भरलेली माहिती ही जी काय ही टेम्पररी अशी सॅम्पलसाठी नावं लावलेली आहेत, त्यामुळे ही काय खरी नावं नाहीत. तुमचं जे काही नाव आहे ते अर्जावरती टाकायचं नाही, मी भरलाय असाच फॉर्म भरचाल. त्यानंतर बघा इथं तुम्हाला जो काही तुमचा फोटो आहे तो फोटो लावून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती असा गोल शिक्का मारून घ्यायचा आहे. त्यात जो काही टेंडर आहे, जो काही ठेकेदार आहे त्या ठेकेदाराचे शिक्का असतात त्याच्यावरती इथे शिक्का मारून घ्यायचा. शिक्का अर्धा फोटोवरती असला पाहिजे, अर्धा कागदावरती असला पाहिजे आणि त्यांची सही सुद्धा इथं करून घ्यायची. सही अर्धी कागदावरती असली पाहिजे आणि अर्धी फोटोवरती असली पाहिजे. पण फोटोवरती काही जण शिक्का येतो चेहऱ्यावरती वगैरे मारतात, चेहऱ्यावरती मारायचं नाही, तुमचा चेहरा संपूर्णपणे स्पष्टपणे दिसला पाहिजे. त्यामुळे मी कसा इथं बघा कोपऱ्यात मारलेला आहे, असा कोपऱ्यात शिक्का मारून घ्या. हा शिक्का गोलच असला पाहिजे असं काही नाही, त्यांचा टेंडरवाल्यांचा शिक्का जो काय आहे तो गोल असतो, कदाचित तो चौकोनी असू शकतो, तो त्याच्यावरती मॅटर करतो त्यांनी शिक्का कसा बनवला आहे त्याच्यावरती. त्यामुळे गोलच पाहिजे असा काही तुम्ही हट्टास धरू नका, मी तुम्हाला सॅम्पलसाठी इथे दिलेला आहे. त्यानंतर बघा विचारला नियोक्त्याचा, ठेकेदाराचा, विकासक विकासकाचा तपशील. त्यानंतर बघा नियुक्त्याचे ठेकेदाराचे विकास कामाचे नाव, नियुक्त्याचे ठेकेदाराचे जे काही नाव आहे ते तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. बघा इथं मी लिहिलंय बघा छोटे विकास कामकरे, हे जे नाव मी टाकलेलं आहे ते नाव टेम्पररी टाकलेलं आहे, म्हणजे या नावाचा माणूस असेल नसेल काय असेल तर योगायोग जुळेल, पण नसणार आहे. हे मी टेम्पररी नाव टाकलेलं आहे. इथं जो काही ठेकेदार आहे त्याचं ठेकेदाराचं नाव इथं तुम्हाला आहे असं टाकून घ्यायचं आहे, ज्याचं नाव पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर विचारलं बघा ठेकेदाराच्या आस्थापनाचे नाव, त्यांची जी काही कंपनी असते, आस्थापन म्हणजे त्यांनी कंपनी रजिस्टर केली असेल, त्यांची कंपनी असेल किंवा त्यांनी स्वतःचं नाव सुद्धा कधी कधी देतात, तर त्यांच्यानुसार त्या शिक्क्यावरती असेल किंवा त्यांना विचारून तुम्ही इथं टाकू शकता, ते टाकून देतील. तसं त्यांची कंपनी किंवा कन्स्ट्रक्शन, आता कामकरे कंपनी आहे, कामकरे कन्स्ट्रक्शन, कामकरे असं काही असू शकतं, ते तुम्ही इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा विचारलेलं आहे ठेकेदाराचा नोंदणीकृत क्रमांक, जो काही नोंदणी क्रमांक आहे त्यांचा, जे काही लायसन नंबर असतो त्यांचा नोंदणीकृत क्रमांक, रजिस्ट्रेशन नंबर, तो त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर त्यांना माहिती असतो, तो शिक्क्यावरती सुद्धा असतो. कदाचित शिक्क्यावरती नसेल तर त्यांच्याकडे त्याचं प्रमाणपत्र असतं, त्या प्रमाणपत्रावरती नंबर असतो. हा मी सॅम्पल दिलेला आहे, असा नसतो, MH वगैरे पासून सुरुवात होते त्याची, किंवा अन्य कोणत्याही प्रकारचा जो काही टेंडर जो आहे तो कोणत्या विभागाअंतर्गत जारी केलेला आहे त्या विभागाअंतर्गत त्यांचा तो रजिस्ट्रेशन नंबर असतो, त्याप्रमाणे तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. तर ज्या विभागाअंतर्गत नोंदणी प्रमाणपत्र जारी करण्यात आलेले आहे त्या विभागाचे नाव, आता त्यांनी कुठून ते प्रमाणपत्र घेतलेलं आहे, जारी करण्यात आले आहे, तो ठेकेदार त्यांना नियुक्ती कुठल्या विभागातर्फे केली आहे त्या विभागाचं नाव त्यांना माहिती असतं, ते ठेकेदार इथं टाकून देतील, तुम्ही त्यांना विचारून टाकू शकता. इथं नियुक्त्याचा ठेकेदाराचा विकास कामाचा पत्ता, तर त्यांचा जो काही पत्ता आहे तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा. आता मी इथे सॅम्पलमध्ये लावलेला आहे कामकरेवाडी तालुका जिल्हा असा मी टाकलेला नाही, पण तुमचा जो काही त्यांचा पत्ता असेल ते त्यांचं गाव, त्यांचा तालुका जिल्हा इथे टाकायचा आहे. आणि परत इथं गाव विचारलं की इथे त्यांचं गाव टाकायचं आहे, त्याचं मी कामकरेवाडी म्हणून टाकलेलं आहे. तसं तुमचं त्यांचं ठेकेदाराचं जे काही गाव आहे ते इथं तुम्ही टाकून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर त्यांचा जो काही तालुका असेल तो तालुका इथे टाकायचा आहे, जिल्हा जो काही आहे तो जिल्हा इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यांचा जो काही पिनकोड आहे तो पिनकोड आहे असा इथं टाकायचा आहे. त्यानंतर संपर्क क्रमांक, ठेकेदाराचा जो काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे मित्रांनो. ही जी काही वरच्या कॉलममध्ये माहिती होती ही सगळी टेंडर धारकाची माहिती होती, कंत्राटदाराची माहिती होती, त्याची आपण माहिती टाकली. आता इथून खालचा जो ऑप्शन चालू होतो तो तुमचा वैयक्तिक जो काही अर्जदार आहे त्याची माहिती चालू होते. त्यानंतर बघा कामगाराचे नाव विचारलं आहे, श्री श्रीमती असेल, श्री असेल तर श्रीमती खोडा, आणि त्यानंतर श्री तुषार हुशार बुद्धिबळ असं मी टेम्पररी नाव दिलेलं आहे. तुमचं जे काही नाव असेल अर्जदाराचं ते तिथे टाकून घ्या. त्यानंतर बघा विचारलं आहे वय, तुमचं जे काही वय आहे ते तिथे तुम्ही टाकून घ्यायचं. आधार कार्डाप्रमाणे इथं वय टाका, आधार कार्डावरती फक्त जन्मदिनांक असते, त्यानुसार तुमचं आतापर्यंत जे काही वय होते ते वय इथे तुम्ही वर्षानुसार टाकायचं आहे. आता इथे 30 टाकलेलं आहे, त्यानुसार टाकून घ्या. गाव बघा ते काही आहे त्यांचं जे काही आहे ते टाकलेलं आहे. त्यानंतर तालुका जो काही आहे तो तिथे टाकून घ्यायचा, जिल्हा जो काही आहे तो टाकून घ्यायचा, तुमच्या आधार कार्डाप्रमाणे इथे टाकून घ्यायचा आहे. पिनकोड क्रमांक जो काही तुमचा आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर संपर्क क्रमांक, तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला इथं आहे असा टाकून घ्यायचा आहे बांधकाम कामगाराचा. त्यानंतर विचारलाय कामाचा प्रकार स्वरूप. आता कामाचा प्रकार जो काही तुमचा आहे, तुम्ही याच्यामध्ये बघा सेंटरिंग वर्कर असाल, फ्लोरिंग असाल, पेंटर असाल, वेल्डर असाल, भरपूर नंतर काचेचं वर्क जे करणार आहेत त्यांचं सुद्धा यामध्ये प्रावधान दिलेलं आहे, पण इथं जागा नसल्यामुळे मी टाकलेलं नाही. कारण तुम्ही ही काय सर्व कामं करत नाही, यातलं कोणतंही एक काम करत असाल तुम्ही तर ते काम इथं तुम्हाला टाकायचं आहे. तुम्ही कोणतं काम करताय हे तुम्हाला माहिती असते, मग तुम्ही ते काम इथे टाकून घ्यायचं आहे. सेंटरिंग वर्क करत असाल तर सेंटरिंग वर्क वगैरे तुमचे जे काही फील्ड आहे ते तुम्ही इथे टाकून घ्यायचं आहे. नंतर कामाचा कालावधी दिनांक म्हणजे काम किती दिवसापासून तुम्ही चालू केलेलं आहे, तिथे त्यांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये किंवा त्यांच्या ठेकेदारापाशी काम कोणत्या दिवसापासून चालू केलं आहे त्याचा दिनांक इथे तुम्हाला टाकायचा आहे. आणि पासून ते आतापर्यंत तुम्ही तिथं काम करत असाल तर तुम्ही तिथं आत्ताची दिनांक टाकू शकता. आणि त्यानंतर बघा एकूण दिवस तुम्हाला 90 दिवस काम करण्याचा दाखला पाहिजे, त्यामुळे 90 दिवसाच्या वरतीच हे काम केलेलं सर्टिफिकेट आहे. त्यामुळे तुम्ही ही डेट जी काय आहे ती टाकताना तुम्ही 90 दिवसाच्या जर आत डेट असेल तर तुम्हाला ह्याचा लाभ मिळणार नाही. 90 दिवसाच्या अधिक जे काही काम केलं असेल तीच तारीख इथं जुळते का बघायचं. या दोन्ही तारखेच्या मधलं जे काही डेटचं अंतर आहे ते डेटचं अंतर मोजायचं आहे. जे काही एकूण दिवस आहेत ते एकूण दिवस तुम्हाला इथे टाकायचे आहेत. आता या तारखेपासून ते या तारखेपर्यंत 128 दिवस होते, असं उदाहरणार्थ मी दिलेलं आहे. 128 दिवस मी इथे टाकले. तुमचे जे इतके होतील तुम्ही कामाचा ज्या वेळा सुरू केली तेव्हापासून ते आतापर्यंत काम करत असाल तिथपर्यंत तुमची तारखेपासून किती दिवस होते ते तिथं तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर बघा विचारलेलं आहे कामगाराच्या सध्याच्या कामाचे ठिकाण. आता टेंडर धारकाचा इथं झाला पत्ता हा आणि त्यानंतर झाला हा तुमचा पत्ता. पण टेंडरधारक हा एका गावचा असू शकतो, तुम्ही एका गावचा असू शकतो. त्या काम कुठं चालू आहे त्याची माहिती तुम्हाला इथं द्यायची आहे. तुमचं टेंडर कुठं चालू आहे, तुमचं काम कुठं चालू आहे सध्याचं, त्याची माहिती तुम्हाला द्यायची आहे. त्याचं माहितीचं इथं जो काही तुमचं गाव असेल ते तुम्हाला गाव इथे टाकायचं आहे. मी कामकरेवाडी असं टाकलेलं आहे तसं टाकू नका. तुमचं जे काही गाव असेल ते तुम्ही टाका. त्याच्यानंतर गाव जे आहे त्याचे गाव टाकलेलं आहे तेच टाका. त्यानंतर तुमचा जो काही तालुका आहे तो कामाचा तिथला टाका. जिल्हा जो काही आहे तो तिथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पिनकोड क्रमांक जो काय आहे तो तुम्ही इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर नमूद बांधकाम कामगाराची नियुक्ती दिनांक. तर नियुक्ती दिनांक बघायला गेलं तर तुम्ही कामगाराचा कामाचा कालावधी इथं जे काही टाकलं आहे तुम्ही कामाचा कालावधी इथं मित्रांनो तोच कामाचा कालावधी तिथून सुरुवात केली आहे तुम्ही तेच तुम्ही इथं टाकून घ्यायचं आहे. कामाची जेव्हापासून तुम्ही सुरुवात केली त्या ठेकेदारापाशी ती तारीख तुम्हाला इथं टाकून घ्यायची आहे. आणि दिवसाचे वेतन, हे दिवसाचे वेतन आता प्रत्येक जिल्ह्यानुसार, प्रत्येक गावानुसार, प्रत्येक तालुक्यानुसार वेगवेगळं असतं. त्यामुळे तुम्हाला तिथं किती पेमेंट आहे, तुमचं जे काही वेतन दिवसाचं आहे एका दिवसाचं टाकायचं आहे, महिन्याचं नाही, एका दिवसाचं जे काही वेतन आहे ते तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. ते टाकल्यानंतर बघा खाली तुम्हाला विचारलं आहे नियुक्त्याचा ठेकेदाराचा सही व शिक्का. जो काही तुमचा वरती आपण फोटोवरती शिक्का मारला होता तोच शिक्का तुम्ही इथं मारून घ्यायचा आहे. त्यांची सही इथं तुम्हाला करून घ्यायची आहे. मग तो शिक्का गोल असेल, चौकोनी असेल, कसाही असू द्या, तो मॅन्डेटरी नाही. तो त्यांचा शिक्का जो आहे तो लिगली असला पाहिजे, तो शिक्का इथं तुम्ही मारून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यांची सही, जो काही ठेकेदार आहे त्यांची सही सुद्धा त्यांना इथं करायची आहे. ह्या याच्यावरती फक्त ठेकेदाराची सही घ्यायची आहे, तुमची सही वैयक्तिक इथं कुठेही करायची नाही मित्रांनो. त्यामुळे हा फॉर्म आता कसा भरायचा हे तुम्हाला सविस्तर समजलेला आहे. जावक क्रमांक कुठं आहे हे समजलेलं आहे, जावक दिनांक कुठं असतं हे समजलेलं आहे आणि त्यानंतर नियुक्त्याचा ठेकेदाराचा क्रमांक जो काय आहे तो इथं असतो 3 नंबर ऑप्शनला. ही माहिती फिल करायची असते आपल्याला फॉर्ममध्ये, त्यामुळे ही महत्त्वाची माहिती आहे. हा फॉर्म जर तुम्ही व्यवस्थितपणे भरून घेतला तर तुम्हाला जो काही ऑनलाईन फॉर्म भरायला जे काही प्रमाणपत्र लागतं तिथे जी काही माहिती भरायची ती सोयीस्कर होते. त्यामुळे आपण सविस्तर असा स्पष्ट अगदी व्यवस्थित तुम्हाला समजावा अशा भाषेत हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा आणि तुमच्या अजूनही काही अडचणी असतील तर त्याही मला कमेंट करून नक्की कळवा. आणि आपण हा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याचा सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो. परत भेटू माहितीपूर्ण असाच एक व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.